हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. जवसाचा एक चमचा पण शरीराला प्रचंड त्यापासून फायदे असतात आणि त्याची चटणी जर तोंडाची चव वाढवते. तर अशी आज आपण रेसिपी बघणार आहोत.
तर इथे मी एक वाटी जवस घेतलेला आहे.
तर रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी एक वाटी
वाटी जवस घेतलेला आहे, तुम्ही कमी जास्त जवस करू शकता, भरपूर प्रमाणात पाहिजे असेल तर वाढवू शकता. तर इथे मी एक वाटी जवस घेतलेला आहे, ते आपण भाजून घेणार आहोत. तर इथे मस्त फुलेपर्यंत आपण हे जवस व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. जवस आपल्याला भाजलेलं कळतं ते म्हणजे छान असं फुगल्या जातं आणि तडतड असं उडतं, त्यामुळे हे जवस छान असं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. तर इथे आपण तीळसुद्धा असे छान सोनेरी रंगावरती भाजून घेणार आहोत. तर मी इथे जवस एक वाटी घेतलं होतं, तर अर्धी वाटी इथे मी तीळ घेतलेले आहे. तीळसुद्धा त्याच पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. तर इथे आपले तीळसुद्धा भाजून झालेले आहे, तीळसुद्धा सोनेरी रंग येतो आणि असे वाजता. तर इथे आपण ते सुद्धा काढून घेतले. तर इथे कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे थोडंसं, त्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या आणि थोडासा कढीपत्ता. आपण छान कढीपत्ता कडक होईपर्यंत छान भाजून घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर आपण कढीपत्ता असा कडक होतो तिथपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत.
तर इथे
आपला कढीपत्ता कडक झालेला आहे, तो सुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर हे मिश्रण पूर्ण आपण थंड करून घेऊया. तर हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. तर आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत.
तर हे
सगळं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोन चम्मच मिरची पावडर टाकलेला आहे. तुम्ही मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तर इथे आपण आता ह्याला झाकण लावून जसं आपण चटणी करतो कोणत्याही प्रकारची तसं आपण मिक्सरला हे छान असं बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता छान आपली जवस आणि तिळाची मस्त अशी खमंग चटणी तयार झालेली आहे. ही चटणी जेवणाची चव तर वाढवतेच, पण ह्याच्यापासून खूप सगळे फायदे असल्यामुळे ही खाण्यासु खाण्यासाठी सुद्धा पौष्टिक अशी आहे. तर आता ही चटणी आपली छान तयार झालेली आहे. तर एका हवाबंद डब्यामध्ये आपण हिला स्टोअर करणार आहोत.
तर कशी वाटली?
रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा. तुम्ही जर माझा पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुमचे मनापासून धन्यवाद.
आणि आणि.
असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.